राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा लक्ष्मण हाकेने अजित पवारांवर केलेल्या टीकेला संतोष महात्मेंकडून प्रतिउत्तर गेल्या काही दिवसापासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके ने हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर सातत्याने टीका करत आहेत त्यांच्या टीकेला उत्तर देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमरावती जिल्हा अध्यक्ष संतोष महात्मे यांनी महाराष्ट्रातील जनता या टीकेचा हिशोब करणार असल्याचा सूचक इशारा दिला तसेच हाकेनच्या या भूमिके मागे कोण आहे ते संपूर्ण धनगर समाजाला चौंडीच्या त्यांनी सांगितलं पाहूया ते काय म्हणतात जे गेल्या चार दिवसापासून लक्ष्मण हाकेंनी जे के सत्र सुरू केलेलं आहे हे फक्त त्यांची उंची नसताना ते फक्त प्रसिद्धी मिळवण्याचा कार्यक्रम चालू आहे खरं तर लक्ष्मणराव तुम्ही ज्या पद्धतीनं बोलताय तुमच्या बोलण्यामागं कोणाची स्क्रिप्ट आहे हे होऊन गेलेल्या अहिल्यादेवींच्या जयंतीच्या चौंडीच्या कार्यक्रमामध्ये व्यासपीठातून संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाने बघितलेलं आहे महाराष्ट्राने बघितलेलं आहे तुम्ही हे स्वतःची उंची वाढवण्यासाठी जर अजितदादासारख्या सकाळी सहा वाजतापासून तसं रात्री बारा वाजेपर्यंत काम करणाऱ्या नेत्यावर जर तुम्ही चिखलफेक आणि प्रतिमा मलिन करण्याचं काम करत असाल तर कदापि महाराष्ट्र अजितदादांबद्दल कोणत्याही पक्षाचा सामाजिक कार्यकर्ता असेल कोणी पदाधिकारी असेल तो सहन करणार नाही अजितदादांनी धनगर समाजासाठी काय केलं हे जर तुम्हाला अभ्यासाचं असेल तर शेडीमेंढी विकास महामंडळाला एकशे एकोणतीस पॉईंट पंचावन्न कोटी रुपये दिलेले आहे ओबीसीच्या अंतर्गत एक हजार कोटी दिलेले आहे त्याचा फायदा धनगर समाजाला ग्रामीण भागापर्यंत कसा पोहचतेला आहे याचा पहिले अभ्यास करा नंतर आपण स्वतःची उंची वाढवण्यासाठी अजितदादांचं नाव मलिन करण्याचा प्रयत्न करा परंतु असं वैयक्तिकरित्या तुम्ही जर करत असाल तर कदापि सहन केल्या जाणार नाही याचा हिशोब संपूर्ण महाराष्ट्रातील जनता दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी आज ठणकावून तुम्हाला सांगतो